श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असो. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ.
ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला. माता पिता यांचे न पहावे दोष, हे सत्पुत्राचे लक्षण सत्य. माता पितरांचे समाधान हेच सुपुत्राचे खरे लक्षण जाण. त्यांचे राखून समाधान जे करणे असेल ते करावे जाण. आईचे अंतःकरण अत्यंत कोवळे असते. आपले दुःखीपणाने ते दुःखी होते. आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनवते. म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात, काहूर न माजू द्यावे चित्तात. शब्दाने करावे त्यांचे समाधान, उत्तरी अपशब्दांचे न मानावे दुःख जाण. नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरिता करणे आहे सदा. आपण पैका मिळवावा पुष्कळ, पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ. प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये, तसे शब्द बोलू नये. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे. निरुत्साही बनू नये, निराश वाटू देऊ नये. अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे, त्यात रामाचे अधिष्ठान राखावे. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला. प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी. परमात्म्याचा आधार ज्याला ठाव नसे काळजीला. शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता. मी कोण हे जाणले ज्याने चित्ती, त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती.
रामत्राता हा भाव ठेवावा चित्ती, निर्भयता येईल याच रीती. ज्याने देह केला रामाला अर्पण, त्याला नाही काळजीचे कारण. Ram करता हे आणता चित्ती, पापपुण्याची नाही त्याला भीती. ज्याचा परमात्मा झाला सखा, त्याला नाही कोठे धोका. करता मी म्हणे आपण, हे सर्व दुःख काळजीचे कारण. झाले ते होऊन गेले, होणार ते चुके ना कोणाला भले. म्हणून नाही करू काळजीला, Ram साक्षी आहे त्याला. जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. Ram त्यास सांभाळता, काळजीचे कारण न उरले आता. मुलाबाळांची न करावी काळजी, रामराय करावा राजी. आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती, काळजी चिंता करणे ही योग्य नाही रीती. शक्यतो करावे Namasmaran, आपली काळजी न करावी आपण. रामाचा म्हणून प्रपंच केला, काळजीचे कारण उरत नाही आपल्याला. भगवंत असता पाठीराखा, काळजीची काय कथा. म्हणून मुखाने नाम चित्तात Ram, त्याने मनाला होईल आराम. सतत ठेवावे एक चित्ती, न सोडावा रघुपती. सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर. नेमात नेम उत्तम जाण, रामा वाचून न राहावे आपण. आजचे बोधवचन, सर्व करता Ram हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.